रुचा लहानपणापासून चित्र काढत होती. तिचं स्वप्न होतं स्वतःचं आर्ट स्टुडिओ उभारण्याचं. पण घरची परिस्थिती फार श्रीमंत नव्हती. विवाहानंतरही ती नोकरी करत होती आणि वेळ मिळेल तेव्हा कॅनव्हासवर रंग ओतत राहायची. डॉट श्रेयस एका I T कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर होता. तासनतास कॉमा, मीटिंग्स, क्लायंट्सचा त्रास, सगळं सांभाळून तो घरी आल्यानंतर थकलेला असायचा. पण रुचाचं हसणं पाहून त्याला सर्व थकवा विसरून जायचा. एका रात्री उशिरा रुचा बॅल्कनीत बसून पावसाच्या थेंबांमधून चंद्र पाहत होती. श्रेयस तिच्या शेजारी आला. हळूच तिच्या खांद्यावर हात ठेवला. काय विचार चाललाय? त्याने विचारलं. स्वप्नांचं, माझ्या स्टुडिओचं, रुचा. श्रेयसने तिच्याच हातात तिचा हात घट्ट धरला. तुझी स्वप्न म्हणजे माझी जबाबदारी. एक दिवस तू स्वतःच्या गॅलरीत उभी राहशील हे मी पाहणार. रुचाचं हृदय भरून आलं. हेच तर नवरा असावा, आपल्या बायकोच्या स्वप्नांचा सर्वात मोठा आधार. दोघेही नोकरीत व्यस्त, पण सकाळचं एकत्र चहा हे त्यांचं नात्याचं गुपित होतं. श्रेयसला चहा करायची फारशी सवय नव्हती, पण रुचाला आवडतो म्हणून तो रोज प्रयत्न करायचा. कधी चहा कडू होई, कधी जास्त गोड, पण रुचा हसत म्हणायची, हा चहा नाही हो, तुमचं प्रेम आहे. श्रेयस शांतपणे तिच्या हसण्यात हरवून जायचा. तुम्ही लाखो रुपये खर्च केले तरी प्रेम दाखवता, पण एक चमचा साखर कमी जास्त करून बनलेला चहा जास्त प्रेम दाखवतो. रुचाची आई वारंवार आजारी पडत असे. तो दिवस अचानक हॉस्पिटलमध्ये दाखल करावी लागली. रुचा रडत होती. श्रेयस रात्रभर तिच्या आईच्या पलंगाशेजारी बसून राहिला. नर्स, डॉक्टर, औषधे सगळं तोच पाहत होता. सकाळी थकलेल्या रुचाने त्याच्याकडे पाहिलं. आपण इतकं करायला नको होतं. तुझी आई म्हणजे माझी आई. त्यांच्यासाठी मी जे करतोय ते काही उपकार नाहीतही माझी कर्तव्य आहे. तिच्या डोळ्यांत कृतज्ञतेचे अश्रू आले. नवरा असा असावा, बायकोच्या मायेला स्वतःच्या मायेसारखे स्थान देणारा. एक दिवस घरी मोठं भांडण झालं. कारण अगदी क्षुल्लक. रुचाने श्रेयसला बाजूला केलेलं एखादं वाक्य. श्रेयसला कामाचा ताण, एकदम दोघेही चिडले. नेहमी तुलाच महत्व, माझं काय? रुचा, मी काय काहीच करत नाही का घरासाठी? श्रेयस. दोघेही शांत. तासभर बोलणं बंद. पण नातं एवढंच असतं का? नाही. रात्री श्रेयसने तिच्या जवळ येऊन तिचा हात हातात घेतला. माफ कर ना, मला तुझ्यावर राग येत नाही. माझीच परिस्थिती मला चिडवत असते कधी कधी. रुचा हसत म्हणाली. मलाही माफ कर, माझ्याकडूनही चुका होतात. तो हसला. तिने त्याला मिठी मारली. श्रेयसने तीन चार महिने कुणालाही न सांगता काही योजना आखल्या होत्या. त्याने छोटंसं पण सुंदर स्टुडिओ भाड्याने घेतलं. बघायला गेल्यावर रुचाच्या डोळ्यांत आश्चर्य, आनंद आणि अश्रू सगळं एकत्र. भिंतीवर श्रेयसने स्वतः लिहिलं होतं, रुचास आर्ट वर्ल्ड. हे सगळं माझ्यामुळं. ती भाऊक झाली. नाही, तुझ्या मेहनतीमुळं. मी फक्त दार उघडलात जाणं तुझं कौशल्य आहे. ती त्याच्या कुशीत रडत होती. नवरा असा असावा, बायकोच्या स्वप्नांना उडण्यासाठी पंख देणारा.
रुचा स्टुडिओ चालवू लागली. डॉट काम वाढलं, लोक तिची चित्र पसंत करू लागले. पण काम वाढलं की थकवा वाढतोच. एकदा घरी आली तेव्हा ती अगदी थकून जमिनीवर बसली. श्रेयसने स्वयंपाक केला. तिच्या केसांना हळूवार हात फिरवत म्हणाला, तू आज खूप दमली आहेस. आधी गरम पाण्याचा शॉवर घे, नंतर मी जेवायला बोलावतो. अशा क्षणांमध्ये तिला जाणवत असे, हा नवरा माझ्या जीवापेक्षा प्रिय आहे. रुचा एका कार्यक्रमाला चित्र लावण्यासाठी गेली होती. तिथे काही लोक असेही होते जे शंका घेऊन म्हणाले, लग्न झालेल्या बायका काय मोठं करतात, हे सगळं होशेखातर. श्रेयस तिच्या बाजूने उभा राहिला. ही फक्त बायको नाही, ही एक कलाकार आहे. लग्न म्हणजे करिअर संपवण्याचं ठिकाण नाही. त्याच्या शब्दांनी रुचा जग जिंकून आली. प्रत्येक रात्री झोपताना ते एकमेकांच्या हातात हात देऊन दिवस संपवत. कधी दोघं शांतपणे छताकडे पाहत, कधी स्वप्नांबद्दल बोलत, कधी भविष्याच्या मुलांसाठी नावे ठरवत. जगात कितीही पैसा असो, अशी शांतता फक्त माणसाच्या मनातल्या प्रेमानं मिळते. एके दिवशी अचानक श्रेयसच्या कंपनीत मोठा प्रॉब्लेम, प्रोजेक्ट फेल, बॉसचा दबाव, नोकरीचा धोका. श्रेयस निराश झाला. पहिल्यांदाच त्याचे डोळे ओले झाले. रुचा त्याच्याजवळ बसली, त्याचा चेहरा हातात घेत म्हणाली, जग जिंकायची जबाबदारी तू एकट्याने घेतलीस का? आता माझा नंबर आहे. तू माझा आत्मविश्वास आहेस आणि मी तुझी. आपण दोघं एकत्र आहोत म्हणजे काहीही अशक्य नाही. त्या रात्री श्रेयसने तिला घट्ट मिठी मारली. कधीकधी नवऱ्यालाही आधाराची गरज असते आणि बायकोचा तो सर्वात मजबूत आधार असते. लवकरच श्रेयसने कंपनीतील समस्या सोडवल्या. त्याला प्रमोशनही मिळालं. त्यांच्या लग्नाचा दुसरा वाढदिवस. डॉट रुचाने श्रेयससाठी खास गिफ्ट तयार केले होते. त्यांनी एकत्र घालवलेल्या क्षणांची चित्रमय डायरी. डॉट श्रेयसने मात्र तिच्यासाठी आणलं होतं तिच्या आईसाठी पूर्ण आरोग्य विमा आणि तिच्यासाठी नवीन आर्ट एक्झिबिशन स्पॉन्सरशिप. डॉट रुचा रडू लागली. तुझ्यासारखा नवरा प्रत्येक मुलीच्या नशिबात नाही. तुझ्यामुळे माझं जग सुंदर झालं. श्रेयसने तिच्या डोळ्यातल्या अश्रूंना चुंबनानं पुसलं. माझं अस्तित्वच तू आहेस. बायकोच्या चेहऱ्यावर हसू ठेवणं हीच नवऱ्याची सर्वात मोठी जिंक. ही कथा कोणत्या श्रीमंतीची नाही, कोणत्या मोठेपणाचीही नाही. ही आहे एकमेकांच्या स्वप्नांचा आदर करणाऱ्या दाम्पत्याची, एकमेकांना समजून घेणाऱ्या नात्याची, भांडणांनंतरही हात सोडू न देणाऱ्या प्रेमाची, साथाधार, आदर आणि आस्थेची कथा. जेव्हा लोक विचारतात, नवरा कसा असावा? उत्तर एकच, जो बायकोच्या जगाला पंख देतो, जो तिच्या आईवडिलांना स्वतःचे मानतो, जो तिच्या डोळ्यातील अश्रूमागचे कारण समजतो, जो भांडल्यानंतर प्रथम हात पुढे करतो, जो तिच्या स्वप्नांना आपलं कर्तव्य समजतो, तोच नवरा असा असावा.